महाराष्ट्रासाठी एक धक्कादायक गोष्ट सांगतो तुम्हाला. खरोखर म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ही गोष्ट घडणार आहे आणि ती गोष्ट हळूहळू घडायला लागले. आपल्या महाराष्ट्राच्या खालच्या बाजूला गोवा आहे. गोव्यामध्ये अनेक फॉरेनर्स येत असतात. गोव्यामधलं कल्चर हे मला असं वाटतं त्या बीचच्या बाजूला हे बाहेरच्या देशांसारखं असतं. म्हणजे त्या उघड्या फिरणाऱ्या पोरी, बिकण्यांवरती फिरणाऱ्या पोरी, या सगळ्या गोष्टी आपण पाहतो. हीच लोक हळूहळू कोकणाच्या बाजूला सरकायला लागले. हा फोटो तुम्ही पाहताय, ही लोक त्या वेंगुर्ल्याच्या बीचवरती हळूहळू येऊ लागलेत, कारण कोकणाचे वरचे बीच शांत आहेत आणि या सगळ्या गोष्टी आता या वरच्या भागामध्ये घडायला लागणार आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगतो याच्या मागची, हे जे हळूहळू हळूहळू वर सरकतायत ना, येणाऱ्या काळामध्ये कोकणातली सगळी किनारपट्टी या लोकांनी भरली जाईल. कारण ज्या प्रकारे इतक्या मोठ्या प्रमाणात बाहेरची लोक, फॉरेनर्स लोक आपल्या देशामध्ये येत आहेत आणि आपल्या सगळ्या कोकण किनारपट्टी आणि गोव्याच्या भागामध्ये येत आहेत, ही सगळी लोक हळूहळू वर सरकणार, इथल्या जमिनी विकल्या जाणार, इथं बाहेरच्या फॉरेनर सारख्या या बिकण्या घालून या पोरी फिरत राहणार आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती मातीमोल होणार. हे एवढंच दिसणार आहे, फक्त काही दिसणार नाहीये. का का या गोष्टी होणार आहेत? कारण त्यांना अपोज करणारं कोणी नाही, त्यांना विरोध करणारं कोणी नाहीये की हा महाराष्ट्र आहे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, इथं असले फालतू चाळे चालणार नाहीत. कोण सांगतं त्यांना ठणकावून? हे आपलं महाराष्ट्र सरकार, ह्याचं फोड त्याचं फोड, या नुसत्या इलेक्शन उमेदवारीच्या मागं पळणारे ही लोक, यांना काय पडलंय हो? यांना काही पडलेलं नाहीये. तुमची संस्कृती गेली खड्ड्यात. म्हणजे जो जंजिरा सिंधुदुर्ग महाराजांनी गाजवून काढला ना, तिथं हे खाटा टाकून उलटे उघडे पडून राहणार. ही आपल्यावर वेळ येणार आहे, हे लक्षात घ्या.